अयोध्येमध्ये श्रीराम जन्मभूमी येथे बावीस जानेवारीला प्रभुरामाच्या मंदिराचे लोकार्पण होणार आहे. त्यानिमित्ताने सर्वत्र विविध धार्मिक उपक्रम राबवले जात आहेत. नगरमधील प्राचीन संस्कृती संवर्धन मंडळ आणि श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान या संस्थांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी सामुदायिक श्रीराम रक्षा स्तोत्र पठण आणि पाठांतर अभियानाचे आयोजन शहरात करण्यात आले आहे. या अभियानाचा शुभारंभ शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरात करण्यात आला. यावेळी शिल्पकार प्रमोद कांबळे, वेदमूर्ती सिद्धेश्वर निसळ गुरुजी, मंदिराचे विश्वस्त पंडितराव खरपुडे, अभियानाचे संयोजक बापू ठाणगे, प्रियांका पोळ, अश्विनी बल्लाळ, संजय जोशी, अभिमन्यू जाधव, अंकुश तरवडे, विठ्ठल सातपुते आदी समिती सदस्य उपस्थित होते. वर्तमान परिस्थितीमध्ये अनेक संकटांना मुला-मुलींना सामोरे जावे लागते. अशा असुरक्षित वातावरणात श्री रामरक्षा स्तोत्र मुलांना एक सुरक्षा कवच प्रदान करते. यासाठी मुला-मुलींमध्ये लहानपणापासूनच श्री रामरक्षा स्तोत्र पठणाची सवय जडावी यासाठी हे विशेष अभियान सुरू केले असल्याची माहिती अभियानाचे संयोजक बापू ठाणगे यांनी दिली. तर प्रमोद कांबळे यांनी या अभियानाचे कौतुक करून आध्यात्मिकदृष्ट्या चांगले उपक्रम राबवण्यात येत असल्याचे नमूद केले. रामरक्षा पाठांतर अभियानात विद्यार्थी आणि रामभक्तांनी सहभागी होण्यासाठी बापू ठाणगे चौऱ्याण्णव बावीस बावीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव या मोबाईलवर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.